जाल टाकायला चाललो गाईज, जाल टाकायला. जाल कारलाय. नाही. आता पोचायला आपल्याला अर्धा तास लागल. जाल टाकायला. साई, काय वाटतंय का ती मावरा गवल?
गवल, भरून गवल.
कैसा वाटलं आपल्या पब्लिकला बघायला?
चांगला वाटल.
काय चेतन?
बाबा,
चेतन, तुला काय वाटतंय? आपले मोरावे गावचा किंग मेकर धनाजी बाबा.
काही नाही बोलत.
काय टापने मावरा दिसत. काही दिसत नाही मावरा. काही मावरा नाही काही.
जाळ टाकायला घेतलाय गाईज. मावरा तर उडते पक्का, पण कंचा आहे तो मावरा. ते बघा. काय आलंय बघू मासा. उडी मारली माशाने. करवटनी उडी मारली डायरेक्ट. कारखाने राहते तुला करवट. उडी मारली डायरेक्ट आतमध्ये. काहीच मला वाटतंय मावरा गवल, पक्का गवल मावरा. सही.
काय नाही उभे.
मावरा गवल नाही आज.
100% आहे.
काय रिद्धेश, काय केतन वाटतंय, गवल का नाही? पहिली कोणी काय डायरेक्ट आपाप आलाय उडी टाकून त्याला. बघा मावरा उडते बघा. पक्का मावरा गवल माहित आहे काहीच. पक्का मावरा म्हणजे पक्का गवल. पक्का गवल नाही उडतंय. मावरा उडतंय बघा, पाणी भरतंय. गाईज, पक्का मावरा गवल आणि तुम्हाला व्हिडिओ बघायला तुम्ही फक्त शेअर करा. कपला जरा तर बावा टाकायचा आहे. तर गाईज, आता आपला जाल वरायला जायचं लगेच 5 मिनिटात. बघूया, जाल सगळा भरला आहे असं वाटतंय, तर तरी तुम्हाला दाखवते किती भेटलाय त्या मावरा नक्कीच. तर घेतलाय जाल वराला. हे बघू शकतो. तेच आहे. पहिलाच करवट. केतन कार. साई सर जाल वरतोय. माग जेवाय ना त्याने. थांब यस, केतन नाही रे राजा. काय अशी मधीन मधीन येतोय. चिंबोऱ्या कमी, बारक्या बारक्या चिंबोऱ्या दिसते. मावरा काही शिरा उरत होता भेंडी. काही नाही. ते बदला असं मला वाटतंय.
निला निला झालाय सगळा. करवट आलाय जे. मग करवटाच लागते. तीन आलं गाईच निघूच जस्ट बोललेलो बस का बरं आवड मावरा उरत होता. कुणी आकाई झाला नाही. ये रे, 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 फोन धर धर या बस या बस.
कार्य.
हो ना. काय दादा तू रक्ता बघ काय रे भाऊ?
करवठा लागली गाईज.
हा काय जाऊ.
डबा आहे भैया.
यो बघाल ते डब्बा आहे.
आयात बाबा दोन आहे का?
हा टाकता.
यो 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 पुराय बघ.
अजून एक करवठा लागली.
अजून एक असेल. भल्या एका.
तो काय तिकट खाली नाही.
बिग साईज.
माथा शिकार.
शिल्पी खाली येशील.
बाल्या तू काय किती काठी काठी काठी.
अजून एक काठी आली गाईज.
दादा नीट का?
तुला आता जतलाय.
मनाने तर आणि जग पब्लिकला दाखव मावरा बोललेलो का दाखव.
आमचा नाखवा गाईज. न यो एक दुसरा.
काहीच बोललेलो मावरा काही.
न यो एक नाखवाचा पोरगा. न त्या नाखवाचा छोटा पोरगा. ना आमचा ब्लॉगर. न व्ह्यू बघा.
एक नाही ते नाही बुवा.
काला काला अख्खा ढग.
बाल्या बघ
हम्म.
चिंबोरी.
चिंबोरी आली गाईज छोटी.
चिंबोरी. चिंबोरी का?
छोटी जायलय.
तो करवट दाखव.
करवट काय राजा, काय तू नीट कॅमेरा धर, पब्लिकला दिसून दे मावरा.
हे त्या.
ते बघ, तो बघ, तो बघ.
करवट आलाय गाईज.
कर.
अजून एक तो एक तक्र दोन हात बघा दिसतात.
करवट करवट काही नुसतं करवट.
करवटा लागतात निसती.
आहे रे. हे ते काढ.
पीक किती राहायला खरं बाप्पा कॅमेरा.
ए, हे बघ.
कसना करवट आहे गाईज.
हे त्या आयात बघ कार.
काय
दाखव. काय करायला त्या?
अजून एक ह्यो.
पिशवी होय बघ.
या नाही.
चिंबोरी दाखवते.
ही बघ कसली आली.
चिंबोरी आली.
चिंबोरी बघा कसनी आली गाईज. लयच मोठी आहे.
पाण्यावर. त्या जाईल बघ मग त्याच्या.
तो बघा बिग हिट.
अजून एक करवट.
करवट बिग वाला लागले बघ ते.
लय करवटा लागले.
काहीच मला बोललेलो पक्का मावरा मावरा गवल बघा. तो बघा ठीक आहे.
लयच मावरा गवलाय.
तो बटाय तो त्याला बटाय काही हेच काढते तो.
हा थांब थांब.
आणशी ये. ए, बाजू बाजू असं काय
मधीन मधीन याद आलाय भल्या. काय मधीन जरा याचा जाल मधीन आलाय.
तू ये नीट.
थांब, ठेव.
काढू हा
बस ते नाही म्हणजे थांब.
काय पिक आहे बघ. काढून दाखवते घसरून काढला.
अजून एक करवट आला गाईज. करवटाच लागतात नुसते.
करवटाचाच जाल
गेला.
यो एक कसना आहे. हा एक बिग साईज.
निघालो.
काय काय करतो?
हम्म
काय काय आपा.
चाल्या करायला लागलं.
यो साहेब तो.
हो नाही राहणार मोठा.
मोठा होता.
द्या काही करस नाही ना ते मासे कारीस या बावका तो काढता येत ना.
नाकवाच्या हातान एक मोठा करवट आहे.
नाही नाही आवड सांगतो.
आवाली काय धरते तो बसलाय.
अरे हे मोठा काय करवट. अच्छा
थांबा थांब,
लई मोठा आहे.
जवळ कर.
आणि करतो.
आवरे करवटा गवलेन बघा तुम्ही कती करवटा गवलीन. अजून हात अजून जालान येतान आया जालान बिजियात.
हे बघ चिवणा बोलते.
चिवना काहीच पाऊस फक्त काल पडलाय.
चिवणी गाईज, ही बघा चिवणी.
चिवण्याचे मागे घाण, चिवण्याचे मागे घाण बघा काही.
का जवळ जा
नाही चिवण्याच्या मागं घाण लाग मला वाटते भले नाही आला. ही बघा गाईज चिंबोरी, दोन चिंबोरी आहेत, एक छोटी मोठी.
तो करवट
नो यो करवट
काही
लयूज बारका. ही बघा गाईज
बाल्या कल्टी बघ.
टोल
टोल टोल टोल काय
टोल बघा गाईज, छोटेसेच आहे. हे बघा छोटेसेच टोल आहे, बघू शकता तुम्ही.
चावतं नाही घेतल्या बेकार. हो चावतं.
अजून एक करवट आला. टोल काही आला निघा नाही अजून.
बाल्या बघ. काय ये टोपी उरली बाल्याची टोपी.
तरी पण
टोपी उरली बघा गाईज, भेटली.
काय
चिंबोरी अजून करतय.
असं करते ते लेकरावाळा.
हा बघा. हे बघा गाईज, टोल दिसतंय का नाही तुम्हाला? हा, दिसतंय.
गाईज, एक करवट पहिले त्याला काम करलाय करवटांचा.
लईच करवटात.
पहिले झाला करवटांचा, हे बघा पीक. लय वाईट आता. दुसरा एक जाल करायचा आहे, दुसरा एक टँक काय होतोय, टँक ती गावतोय त्या नक्कीच आपण व्हिडिओ मध्ये दाखवू. तुम्ही लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा. गाईज, एक चिवणा गावलाय फक्त.
एक चिवणा गावलाय बघा.
थोड्या टायमात नक्कीच चिवणं येतील.
बघा. जाल खेचतान गाईज पटापट. बघा तुम्ही. न यो अखर जालांशी मावरा करतय, करवटा करतय. आणि नाकवा बसलाय. यो अजून एक करवटा लगायच. खपला जाल. आता डबल टाकू. चिंबोरी बघा गाईज, चिंबोरी करताना आता जालांची. दोन चिंबोऱ्या गावलेल्या, पण त्यांची एक लय छोटी होती, नाही एक मोठी. बघा तुम्ही.
काय दुसरा जाल टाकायला चाललो. पहिले जालाना मी घाम कोरलाय करवटाना पक्की करून. आता दुसऱ्या जालान बघूया काय मिळतंय, कारण की दुसऱ्या जाला काय गॅरंटी नाही, कधी मिळेल ना कधी नाही. तर टाकायला घेतलाय, या टाकताना बघा. ठेवला.
दुसरा जाल घेतलाय वराला. तर यान काय गावतंय इथं?
दुसऱ्या जालाला नक्कीच जिताऱ्या पिताऱ्या लागतील. 3 किलोची एक जितारी लागल.
नाही. नाही लागणार. पण तरी बोललेलो दुसरे जालाला काही तरी गॅरंटी नाही आहे.
आमचे नाकवा बाबाचा एक्सपिरियन्स, नाकवा मामाचा एक्सपिरियन्स आहे. 3 किलोची चिंबोरी.
नाखवा मामा.
नाकवा मामा.
सखिया का या अरे या या या.
तक्रार आहे.
काय याचं नाव? कैसा काळाचा बोलतो. पहिला एक्सपेरिमेंट आहे का राज? राज, राज, पहिल्यांदा माशालाच लावतो का? म्हणजे पहिल्यांदा जालातून मासा काढतो का?
पहिल्यांदा जालांची पहिल्यांदा करतोय.
कैसा वाटतंय? काय एक्सपेरिमेंट? हा ए राजा.
चांगला वाटतंय.
काय दिल दिल गार्डन गार्डन वर आहे. पोटे मसाला आहे. पोट्या पोट्या गोट्या.
फुगला आता, फुगल फुगल.
फुगल, त्याला टच केला तसा फुगल तो. कितने पोट्या का पोट्या? यो पोट्या आणि तो पोट्या सेम. <laughs> अर्धा जाल वरला पण काय मावरा एक नाही गावला. पिशव्या गावल्यान.
काय पिशवी गवली.
करवट एक नाही गावला. हॅलो गाईज, बघा जाल बघा कैसा गुतलाय. जाल बिजा गुतल्यावर लई मेहनत लागतो, खूप मेहनत आहे.
आवड आहे.
पहिलेच झाला आणि घाम पडलाय करवटाना.
आपला नाही का?
काय तो माहित असेल पोट्या पोट्या आणि ह्यो चांदीचा मासा.
आम्ही निकारलाय चांदीचा मासा.
पकड. पोट्या पकड, पोट्या पकड.
नाही, काटर रुपटान.
अरे काही नाही रुपये का पकडलास का नाही?
चांदीचा मासा बघा गाईज. याला आता मी विकीन नाही तर खाईन. खाऊ तर नाही शकत, विकीन. मस्त पैसा येईल मग, मस्त विकी जाईन.
करवटाला कौवांशी एक करवडाला तो लई टाइम लई म्हणजे लई.
गाईज.
काहीच अर्धा जाल कपला, अर्धा जाल कपूनशी येता तो टोक आला तवा एक करवटाला यो ठीक आहे पण करवट.
तर गाईज, मोठा करवट भेटल्यावर नक्कीच त्याची आपण थर्ड पार्टी करू, टेन्शन नका घेऊ.
हे नाही टाका इकडं.
नयो नाखवा मामाचा पोरगा केतन म्हात्रे.
दुसरा करवट आता.
येणार आहे.
दुसरा करवट ह्यो फक्त दोनच करवट आली नाही जालान, दुसऱ्या जालान बरोबर दोन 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 दोन. हाय हाय आला. काय यो संगट खाते? केतन बोलतो मी खाते याला. खप जालाचं टोकावालाय.
गाईज, पाणी आला सोडून.
आवरा मावरा गावलाय बघा. अजून जाल टाकायचा आहे का माहित नाही, नाही टाकायचं वाटतं. करवट आणि तुमच्या वय काहीच नाही नाही बोलून तिसरा जाळ टाकायला घेतला. बोलत काका बोलत झालाय ना पाऊस पडतो. तिसरा जाळ काय टाकायचा त्या बघते काका पाऊस पडतोय.
काही टाक मारतोय.
सई काय करायचं? हा घरी जायचं आहे, जाळ टाकायचा आहे. ते त्यांच्या चेहऱ्यावर खुशी आली. पाऊस पडायला लागला म्हणून तिसरा जाळ टाकायला घेतला.
पाऊस पडल्यावर मासं वर येताना का माझ्या मामाचा विचार आहे.
शिवण गवतीन म्हणून ऐसा वाटतंय म्हणून तिसरा जाळ टाकायला गवला. तर बघूया डायरेक्ट जाल वरताना काय कैसा काय गवतय त्या आणि काय गवलाय तो काय घेतल्या शेंगट खात्या डोमा
नाही बोलत
कांची साईडला करू.
हे आमशी नेटवर लागला नाही.
डॉनला सांगा आता मी डॉनची पदवी जाणार आहे.
तरी त्यावर ग्लव्स.
होय घेतल्या निघते का नाही निघल तुला
काही नाही तसं.
काय गवतय का नाही तवे जायान काय रे गवल वाटते तुला?
काही गावला नाही डॉनची डायरेक्ट पदवी. हेलिकॉप्टर चाललंय गाईज माझा तो मना बघायला आला सिक्युरिटी म्हणजे कमांडो. कमांडो सिक्युरिटी.
<laughs> काय फिक्स आहे लांबशी टिंबली खरेदी दिली लवकर या जेला झाली ज झाली ज साई उरी मारा नाही रे जेला नाही पाहिजे.
वाईट सो. नाही झालं उठतंय, ये लवकर.
तिसरा गव नाही काही काही नाही पहिले यानच गवलाय नाही गवल गवल आरामात गवले घेत नाही लवकर कारण आपल्या आपल्या व्हिडिओ मध्ये दाखल. बिगचा आहे गाईज बिगचा
कोण? पेटीएम.
गाईज बिगचा बरोबर गवलाय लवकर.
पेटीएम करो.
तिसरा झालाय यो तो एक दिसतंय काहीतरी नाही तो बघा हे चाल बुटतंय का रे नुसता ना
दोन.
दोनच
राजाला वर
गाईज नीट कर बाबू घेतन
आवाज अर्जंट बोलवून
बिगचा नाही काही गाबोली असं का घेतन काय वाटते तुला?
गेला एक.
जेला एक दोन होता त्याच बरं एक काय दिला बघते तर केतनाच्या किशान आहे. <laughs> काहीच दिसतंय काहीतरी त्याशी काय आलाय करवटी करवट करवट आलाय कडक काय पाऊस थेंबाल त्याचा थोडा थोडा.
काय माझा पाय लुला परलन.
यावाय बाल्या. हाय हाय.
हाय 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 बदो बदी बदो बदी कती मावरा यो ये ना
बदोबदी बदोबदी मावरा मिले कधी कधी.
कधी बदो बदी बदो बदी करवटाची बारिश नाही हा तर फाटतोय जेला
उरी ए तो जा, तो यो जा.
गाईज, काका पिसाळलाय आमच्यावर. काही काम नाही, करवणे काही नाही.
नुसता उड्या मारताय.
हा. एक बिगचा पडलाय नाही.
तो आला आला.
तवशी एक नाही आला पण आता आला.
तांबे जो ए रे उरी मार.
यो जाता काम जाणार नाही, नाही जाणार यो. दगडा गुतलाय. दगडा म्हणजे मुंडीला गुतलाय.
असना कुठला येऊ.
केतन, केतन्या, तू काराचं काम कर. बरोबर. केतन नाकवाजी.
मोठा नाकवा, मोठ्या नाकवाचा पोरगा.
रितेश, काय बोलणार? कसं वाटतंय तुला आज? इकडे बघ ना, बोल. इकडे बघ ना. निस्ता नुसतं थांबून मासं येत आणि लई कमी. तडफडतोय, तडफडतोय. तू काहीतरी जेला त्याशी. काय जेला? करवट.
करवट मिले कधी कधी.
अरे गाणी बंद. पाऊस पण लय सारा आलाय. येतात, तू कार बस, तू कार बस. वर वर जा. नाही आहे.
नाही ना?
यो एक आला. ही तिसऱ्या जरान जरा मस्त गवलन, पाच सहा गवलन, पाच सहा नाही, जास्त गवल असतील नाही? आठक, आठक गवल असतील. पहिल्याच जरान भारी गवलन.
मौका मिले कधी.
जाग्यावर दोन गवलं काय बघा. मी व्हिडिओ बनवलेले म्हणून तुम्हाला दाखवता आलं नाही. हे बघ गवलं. घेत नाही बिग चला का आताच का नाही घेत नाही आवड
बाई,
नाही, खोटा बोलतेस. हा केतन, केतनची स्माईल आहे ना काही एक नंबर. बघायला मावरा गवलाय. करवट आणि बघा. तिसरा जाल पण खपला काही आता. तर व्हिडिओ इथं एंड करतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता मिळतो पुढच्या व्हिडिओमध्ये.